नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या आठवड्यामध्ये आपल्याला घरामध्ये खूपच ड्रामा पाहायला मिळाला. खास करून निक्की आणि अरबाजची फेक लव्ह स्टोरी, त्यांच्यातील ड्रामा आणि त्यानंतर अरबाजने केलेली घरातील तोडफोड. आणि याच मुद्द्यावर आज भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने निक्की तांबोळीची मोठी शाळा घेणार आहे. निक्की आणि अरबाजचा चांगलाच माज उतरवणार आहेत. या दोघांचा हिशोब घेणार आहेत. भाऊच्या धक्क्यावर रितेश म्हणतो की या घरामध्ये दोन सदस्य असे आहेत जे या घरातील प्रत्येकाला मूर्ख बनवत आहेत. बरोबर ना अरबाज आणि निक्की? कारण या आठवड्यामध्ये तुम्ही जे काही वागलात ते टोटली फेक होतं आणि फक्त कॅमेऱ्याचा फोकस वळवून घेण्यासाठी तुम्ही हे सर्व केलं होतं. पुढे अरबाजचा माज उतरवताना रितेश म्हणतो की तुम्ही या घराला काय समजता अरबाज? कारण निक्की आणि तुमच्या फेक रिलेशनमध्ये तुम्ही या घरातील ज्या काही वस्तूंची तोडफोड केली आहे त्यावरून लक्षात येतं की तुम्ही या घरामध्ये बुद्धी नाही तर फक्त शरीरयुक्तीने खेळत आहात. तुमच्यामध्ये एवढाच अँगर इश्यू असेल तर तुम्ही या घरासाठी बनलेले नाही हे लक्षात ठेवा. मी तुमच्यासाठी या घरात दरवाजे उघडतोय. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही जाऊ शकता. यावर अरबाज त्याची बाजू मांडायला जातो, मात्र रितेश त्याच्या आधीच त्याची बोलती बंद करतो. पुढे रितेश अरबाज आणि निक्की या दोघांचं नातं कसं फेक आहे हे संपूर्ण घरासमोर एक्सपोज करतो आणि त्यानंतर निक्की आणि अरबाजचं तोंड पाहण्यासारखं होतं.